ना आयफोन, मग माका आयफोन घेऊन ये, चल.
माका आयफोन घेऊन ये, नाही तो.
<laughs> नाहीतर वापस घेऊन ये ती आयफोन.
अगे आहे, थांब थांब, रव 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 दाखवतो, रव दाखवतो.
तर नमस्कार, तिथे आय आणि मंदार व्हिडिओ शूट करतात आहे, तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी मी बाबू दाखवते, छोटे छोटे बिल्लूचे. हे ब आमचे बाबू, छोटे छोटे बाबू आहे. ए ताईशू, आपले बाबू कुठे आहे बेटा? त्यांना असं थोडी वेळ बाहेर आणलाय उन्हात. कशा करतो बो, एवढा मोठा झाला काय तू असं करायला? ए शंकू, अरे बापरे, असे कोण करते बेटा? ओ my God, कोणाला हवे आहे का छोटे? तू पण तसं अय्या, घाबरली ना मी. हा ब्लॅक आहे, दोन व्हाईट आहे, एक ऑरेंज आहे. कशी ओललतात बघ. ए माझे माऊ कुठे आहे? छोटे माऊ येते माझे. ए ब, हा खूप चॅप्टर आहे, खूप चॅप्टर आहे तो, खूप चॅप्टर आहे. हा ओलल ओलल. चला थोडी वेळ बाहेर खेळा. हा चला आता दाखव. कुठे आणलं तुम्हाला बाबू? बाहेर आणलं थोडी वेळ. त्यांच्या बॉक्स इथे थोडी वेळ उन्हात ठेवलाय. बाबू कुठे आहे तुझे छोटे छोटे बाबू? ए माऊ, ही बघ, ही मम्मा आहे आमची. मम्माला चार चार बाबू आहे. आणि एक मोठा बाबू कुठे गेला तो? ए माऊ, माऊ कुठे? माऊ गेला फिरायला.
या
सॅमसंगचो.
चमचो.
<laughs> सॅमसंग बोलायला नाही येत.
सॅमसंगचो.
शांत.
चमचमचो म्हण.
चमचमतो.
S25 घेऊन ये.
पेंटीचो घेऊन ये.
काहीतरी बोलायचं नाही लोक. हे सरळ कर, हे सरळ कर. अगे आहे पाठवचा तडे.
कोणा?
बातम्यात बातम्यावाल्यांनी सांगले ना पाठवून म्हणून आजीची व्हिडिओ. हा, माका येताना चमचमचो म्हण. तू तकडे बोल, तडे बोल. माका येताना चमचमचो.
म्हण म्हण.
माका येताना चमचमतो घेऊन ये.
तेवढंच, माका येताना चमचमचो म्हणा.
माका येताना चमचमतो घेऊन ये.
काय घेऊन आहे तिला विचारते काय.
माका येताना चमचमचो असा एवढाच घे हा.
माका येताना चमचमतो घेऊन ये.
माका येताना चमचमचो. आता <clears throat> म्हण, S25 घेऊन ये. S25 काय?
माका येताना याच पॅन्टीचो घेऊन ये.
अगे तर तेवढं ता नको म्हणा, माका येताना नको म्हणा. आता आता काय म्हण माहिती आहे? चमचमचो S25 घेऊन ये. काय? S25 म्हण काय?
याच पॅन्टीचो माल.
हा, S25. अकडे बघ, अकडे बघ, S25.
याच पॅन्टीचो पान घेऊन ये.
हा, थांब. काय? थांबा परत. S25.
S25.
अगे S25 घेऊन ये म्हण.
आज पॅन्टीचो पान घेऊन ये.
<laughs> अगे काय म्हणतो, थांब, ऐक ऐक, हय बा ऐक, हय ये हय घे, असं मोबाईल धर. काय म्हणायचा? काय म्हणत राहू नको, असं खाली धर. माका येतात, माका येतात नाही. S25.
S25.
हा yes, असा म्हण.
हा, बरोबर.
घेऊन ये. हा.
S25.
थांब परत. परत.
घेऊन ये.
थांब परत परत.
S25 घेऊन ये.
थांब हा, थांब.
माका येताना.
थांब. थांब, आता परत म्हण बघ, काय म्हण, ह्या बघ, बघ, S25 घेऊन ये.
S25 घेऊन ये.
ओके, झाले.
मग एक काम कर, आयफोन घेऊन ये.
हा.
आता म्हण, मग एक काम कर, माका आयफोन घेऊन ये.
माका आयफोन घेऊन ये.
आई पण.
मग मग एक काम कर, असा बोट दाखव, बोटान दाखव. मग एक काम थांब, तसा नाही.
याक पण.
मग एक काम कर, आयफोन घेऊन ये.
माका याक पण याक घेऊन ये, याक वाट सांगते.
हाय भगवान.
यार.
दुसरा मोबाईल नाही.
मग माका आयफोन घेऊन ये असा म्हण. चल, सोप्या केलंय तुका. मग माका आयफोन घेऊन ये.
माका आयफोन घेऊन ये.
नाही नाही, तसा नाही. मग माका आयफोन घेऊन ये. हय मोबाईलात बघ.
हा. माका आयफोन घेऊन ये.
येताना.
तसा नाही, तसा नाही बघ. मग माका आयफोन घेऊन ये.
माका आयफोन घेऊन ये.
तडे खंय बघतो मोबाईल?
फोन, फोन.
मोबाईलात बघ.
पण बोलते.
आयफोन बघ, अकडे आयफोन घेऊन ये, आयफोन.
आयफोन.
हा.
माका येताना आयफोन, मग माका आयफोन घेऊन ये, चल.
माका आयफोन घेऊन ये, नाही तो
<laughs> नाहीतर वापस घेऊन ये ती आयफोन.
अगे आहे, थांब थांब, रव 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 दाखवतो, रव दाखवतो. आहे हो.
माका आयफोन घेऊन ये, नाही तो
ती किती हसते आहे.
काय
आई पण नाही, आयफोन, फोन, फोन, फोन बोलायचं, फोन, आयफोन.
आयफोन.
हा, पण नाही, फोन.
माका येताना आयफोन घेऊन ये, चल.
माका येताना आयफोन घेऊन ये.
हा.
हा, असा.
मोबाईलात बघून बोल.
माका येताना आयफोन घेऊन ये.
परत एकदा.
माका येताना आयफोन घेऊन ये.
ओके.
अशी बी जाता. पाप केलं ना.
अगे पाप नाही तर पुढचं ताण. आई काय, आई बोलायचं काय आपल्या?
अरे भगवान.
मग एक काम कर, अब त्याच्यात बघ, त्याच्यात बघ आणि बोल. मग या काम कर, माका येताना आयफोन घेऊन ये असा म्हण. हा, थांब थांब थांब, आधी कॅमेरा चालू कर.
आयफोन घेऊन ये.
आगे माका कॅमेरा तरी चालू करून दे का? तसा नाही, तसा ना. मग एक काम कर, येताना आयफोन घेऊन ये.
आता येताना आयफोन घेऊन ये, एक काम कर.
अगे आधी एक काम कर असा म्हण.
हा, आधी होत्या.
हा.
या काम कर, आयफोन घेऊन ये माका.
हा, आई तसा म्हणायचा. चल हा, हा चल.
माका येताना आयफोन घेऊन ये येताना.
अगे पण कामाचा म्हण. मग एक काम कर, येताना आयफोन घेऊन ये.
या काम कर, येताना आयफोन घेऊन ये. काय?
आई पण बोलली ना की फोन बोलली?
ते आता मरू दे.
हा.
काय
तर काय पण
काशी.
काशिक.